नमस्कार, मी अनघा स्वागत करते आपल्या व्यंकटेश ज्योतिष या यूट्यूब चॅनेलवर. मित्रमैत्रिणींनो, चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुग्रहाचे मिथुन राशीत अतिचारी गोचर होणार आहे. गुरुग्रह वर्षभरात तीन वेळा हालचाल करणार असल्याने याचे परिणाम वेगवेगळ्या राशींवर विशेष रूपात दिसून येतील. हे गोचर पुढील आठ वर्षासाठी अनेकांच्या आयुष्यात बदल घडवणार आहे. कोणत्या राशीसाठी हे शुभ आहे, कोणाला घ्यावी लागणार काळजी, प्रत्येक राशीसाठी या कालावधीत त्या व्यक्तीने काय सावधगिरी घ्यायची, काय उपाय व तोडगे करायचे, काही विशेष टीप काय आहे, याची सविस्तर माहिती मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. अगदी प्रत्येक राशीनुसार व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली रास आहे मेष रास. गुरुचा प्रवेश तुमच्यासाठी सकारात्मक आहे. कामात नवे दृष्टिकोन मिळतील, धार्मिकतेकडे ओढ वाढेल. सावधगिरी, गरज नसताना निर्णय घेऊ नका. उपाय, बुधवार व शनिवार हनुमान चालिसा पठण करा. टीप, आर्थिक सुधारणेची शक्यता, संधीचं सोनं करा. दुसरी रास आहे वृषभ रास. गुरु शुक्रासोबत युती करत असल्याने काही फायदे व काही अडचणी दोन्ही शक्य. सावधगिरी काय घ्यायची? पैशाच्या व्यवहारात अतिशय काळजी घ्या. उपाय काय करायचे? गुरुवारी पिवळ्या फुलांनी गुरुपूजन, दत्तपूजन करा. दत्ताच्या मंदिरात जाऊन पिवळी फुले वहा. टीप, नातेसंबंध सुधारतील, जुनी मालमत्ता वाद मिटू शकतो. तिसरी रास आहे मिथुन. गुरु तुमच्याच राशीतच गोचर करत आहे. प्रभाव चांगलाही असू शकतो आणि त्रासदायकही. सावधगिरी काय घ्यायची? आत्मविश्वास कमी होऊ शकतो, नकारात्मक विचार टाळा. उपाय काय करायचा? रोज सकाळी सूर्याला पाणी म्हणजे अर्घ्य अर्पण करा. टीप, कामावर लक्ष केंद्रित करा, यश तुमच्या पाठीशी असेल. चौथी रास कर्क राशी. प्रेम जीवनात गोंधळ निर्माण होऊ शकतो, खर्च वाढेल. सावधगिरी काय घ्याल? संभाषणात संयम ठेवा, खर्चावर नियंत्रण ठेवा. उपाय तोडगा असा करा की चंद्रमंत्राचा जप करा. चंद्रमंत्र असा आहे, ओम सोम सोमाय नमहा. दूध दान करा. टीप, मानसिक शांतता हवी असेल तर ध्यान आणि योग यांचा आधार घ्या. पाचवी रास आहे सिंह रास. गुरुचा दृष्टिकोन अनुकूल आहे. विवाहयोग, प्रॉपर्टी, विदेश प्रवासाचे संकेत तुम्हाला आहेत. सावधगिरी काय बाळगू शकता? सुरुवातीला अडथळे येऊ शकतात, धीर ठेवा. उपाय, गुरुपुष्य योगात दान करा, पिवळे कपडे परिधान करा. यावर्षीच्या गुरुपुष्य योगात सांगितलेली दान करा. माझ्या यूट्यूब चॅनेलवर गुरुपुष्य योग आणि त्यातील दाने सांगितलेली असतात, ती नक्की पहा. टीप, संधी हातून जाऊ देऊ नका, वेळ अनुकूल आहे. सहावी रास आहे कन्या रास. प्रगती, यश आणि समाजात मान सन्मान मिळण्याचे संकेत आहेत. सावधगिरी काय बाळगाल? अहंकार टाळा आणि सर्वांशी सहकार्याने वागा. या राशीनं उपाय आणि तोडगे काय करायचे? तर गुरुवारी उपास करायचा आहे आणि पिवळ्या फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. गुरुवारी दत्तगुरूंना पिवळ्या फळाचा नैवेद्य दाखवा. फळ मिळाले नसेल तर पिवळा मिठाईचा नैवेद्य दाखवला तरी चालेल. टीप, नवे कलागुण विकसित करा. वेळ तुमचा आहे. तुमच्यातली पॅशन, तुमच्यातली आवडीची कलागुण ह्या काळात व विकसित करून त्यातून अर्थार्जन करा. सातवी रास आहे तूळ रास. भाग्ययोग सक्रिय होतोय. शिक्षण, करिअर, नाती सर्व ठिकाणी सुधारणा घडणार आहे. सावधगिरी, गरज नसलेल्या योजना थांबवा. उपाय, बृहस्पती स्तोत्र वाचन करा. कुणाला जर बृहस्पती स्तोत्र हवं असेल तर कमेंट्समध्ये तशी कमेंट करा. मी तुम्ही दिलेल्या नंबरवर बृहस्पती स्तोत्र लिखित स्वरूपात पाठवू शकते. टीप, ज्येष्ठ व्यक्तींचा आशीर्वाद घ्या, मार्ग मोकळा होईल. आठवं वृश्चिक रास. करिअरमध्ये यश, जोडीदाराकडून लाभ, आर्थिक घडी बसण्याची शक्यता आहे. सावधगिरी, महत्त्वाचे निर्णय विचारपूर्वक घ्या. उपाय काय करायचे आहे? पिवळ्या रंगाचे दान गुरुवारी करा. गुरुवारी दत्तगुरूंना पिवळे वस्त्र, पिवळे फळ, पिवळी मिठाई अर्पण करा. टीप, आंतरराष्ट्रीय व्यापारात संधी मिळेल. नववी रास आहे धनुरास. यांची धार्मिकतेत वाढ होईल. प्रवासाचे योग यांना आहेत आणि खर्चही वाढतोय. सावधगिरी ह्यांनी घ्यायची की अनावश्यक खर्च टाळा. उपाय, केशर टिळा दररोज लावा. गुरुस्तोत्र किंवा गुरुगीता पठण करा. गुरुगीता नावाचं एक पुस्तक असतं, त्याचे तुम्ही नियमित पठण करा. टीप, वरिष्ठांशी संबंध सुधारल्यास यश निश्चित मिळेल. दहावी रास मकर रास. वडिलोपार्जित संपत्ती, स्थावर मालमत्तेत लाभ या राशीच्या लोकांना होणार आहे. सावधगिरी काय घ्यायची? निर्णय घेण्याआधी खूप विचार करा. उपाय, ह्या लोकांनी गुरुवारी पिंपळाच्या झाडाभोवती जमतील तेवढ्या प्रदक्षिणा घाला. टीप, घरगुती स्थैर्य टिकवण्यासाठी संयम गरजेचा.
अकरावी रास आहे कुंभरास. अचानक लाभ होणार आहे, कामात यश मिळणार आहे, पण बोलताना सावध राहा. सावधगिरी काय घ्यायची? वाद टाळा आणि वाणीवर म्हणजे बोलण्यावर संयम ठेवा. उपाय ह्यांनी करायचा आहे, पिवळा कंठी घालावा. टीप, कार्यात चिकाटी ठेवा, यश लवकर मिळेल. आणि शेवटची रास मीन रास. यांना व्यवसायात, उत्पन्न, कुटुंब सगळ्याच क्षेत्रात सुधारणा होणार आहे. सावधगिरी काय घ्यायची या लोकांनी? खर्च वाढतोय, नियोजन करा, नियोजन गरजेचं. उपाय, गुरुयंत्राची पूजा करा, गायींना हळद लावलेला गूळ खायला द्या. टीप, नवीन वाहन किंवा प्रॉपर्टी खरेदीला उत्तम काळ आहे. प्रॉपर्टी आणि वाहन खरेदी करू शकता. मित्रमैत्रिणींनो, गुरुग्रहाचे संक्रमण दोन हजार बत्तीसपर्यंत परिणाम दाखवल. याचे फलित वेळीच जाणून योग्य उपाय करणे फार गरजेचे आहे. मी तुम्हाला ह्या एकाच व्हिडिओमध्ये सगळ्या राशींच्या गुरुग्रह संक्रमणाची माहिती दिलेली आहे. शिवाय त्यात सावधगिरी, उपाय आणि टीपही दिलेली आहे. जर तुम्हाला तुमच्या जन्मकुंडलीवर आधारित जीवनातील अडचणींचं सखोल मार्गदर्शन हवं असेल तर मी अनघा मोफत पंचांग पाहून सल्ला देते. खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर जरूर संपर्क करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि जय श्रीराम लिहायला कमेंट बॉक्समध्ये विसरू नका. व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला सबस्क्राईब करा, विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासहित. तोपर्यंत शुभम भवतु. धन्यवाद.